रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या निरूपणातला 60वा अभंग आज आपण अभ्यासणार आहोत. उपजला प्राणी न राहे संसारी, बैसला शेजारी काळ जसा, पाहतो उंदीर घेऊन जाय बोका, तैसा काळ लोका नेतस. खाटिकाचे घरी अजापुत्र पाहे, कसाबाची गाय वाचे कैसी. तुका म्हणे काही करा काठाकाठी, जाती ऐसी घडी पुन्हा नाही. याचा सरळ अर्थ समजून सांगतो. तुकाराम महाराज सांगतात आहे की प्रत्येक जन्माला आलेला प्राणी या जगात कायमचा राहत नाही. काळ हा त्याच्या शेजारी नेहमी उभा असतो. पहा, उंदरात जसा बोका घेऊन जातो तसाच मृत्यू देखील लोकांना घेऊन जातो. खाटकाच्या घरचा बकरा किंवा कसाबाच्या घरची गाय ही कधी वाचणार आहे का? नाही, कधीतरी त्याचा बळी ते घेणारच. तुकाराम महाराज म्हणतात, म्हणून प्रत्येकाने वेळ काढून स्वतःचा उद्धार करावा, कारण एकदा गेलेली वेळ परत येत नाही. खूप गहन अर्थ या अभंगामध्ये भरलेला आहे. तुम्हाला त्याचा आपण भावार्थ समजून घेऊ, निरूपण पाहू की आजचं जीवन खूप मजेत जगायचं, परमार्थ जो आहे देवदेव करायचं, काय पोथी वाचायची, मंदिर, ते सगळे म्हातारपणे, अशी एक लोकांची मनोवृत्ती झाली. तरुण वयात काय काय खूप पैसे कमवायचे, खूप मजा करायची, नाही का? एखादा जर 30 वर्षाचा मुलगा पोथी वाचायला तर मित्र त्याला म्हणतो की तू काय म्हातारा झाला का रे? म्हणजे एक नियम केला की बा पोथ्या बिथ्या देवपुराण काय आहे जप, तर हे सगळे म्हातारपणी करायचं, तरुण वयामध्ये फक्त मजा करायच्या. आणि त्याच्यामुळं तुकाराम महाराजांनी अभंग रचलेला आहे की गेलेली घडी परत येत नाही. आत्ता तुमच्या हातातला काळ गेलाय, तो परत येत नाही. आपण विमा का उतरवतो बरं? तुम्हाला म्हातारपणी पण जगण्याची खात्री आहे तर विमा कशाला उतरायचं? विमामध्ये तर सगळ्यात व्याज कमी मिळतं. शेअरमध्ये गुंतवा, फिक्समध्ये गुंतवा, तरी लोक विमा का उतरवतात? की जीवनाची गॅरंटी नाही. आज आहे उद्या ॲक्सिडेंट होऊन जाईल का रोग होऊन जाईल काही माहिती नाही. तरुण पोरंसुद्धा कित्येक तुम्ही पाहिलं असेल, करोनामध्ये तरुण पोरं जास्त गेले, म्हातारे वाचले. ॲक्सिडेंटमध्ये तरुण पोरं जास्त जातात. मृत्यूची ती गॅरंटी नाही म्हणून तो विमा उतरवला. तसंच मग मृत्यूची गॅरंटी नाही म्हणून आज आपल्याला वेळ मिळाला तर आज आपण परमार्थ साधायचा आहे, नाही का?
एकदा गेलेली वेळ येत नाही आणि ती वेळ कोणाला सांगताही येत नाही. म्हणून आत्ता आपल्याला 10 मिनटं मिळाली, 10 मिनटात लगेच भगवंताचं नामस्मरण करावं. आता तुकाराम महाराज पहिलं काय सांगितलं की प्रत्येक प्राण्याला जन्माबरोबर मृत्यू हा ठरलेला आहे. ते माणूस जन्माला आलं बाळ <clears throat> तो कधी मृत्यू होईल हे भगवंताकडे ठरलेलं आहे, ते त्याचा काळ ठरलेला आहे. आपण बसमध्ये जसं बसतो किंवा पुणे ते मुंबई, तर पुण्यात चढलं म्हणजे तुम्ही मुंबईत उतरणार, गाडी तिथं थांबणार हे नक्की. काही काळामध्ये लोक लोणावळ्याला उतरतील, कुठं विरारला उतरतील, कुठं कशाला उतरतील, त्यांचं त्यांचं नाही. पण शेवटी शेवटचा स्टॉप का, तुम्हाला मुंबईमध्ये उतरायचं नाही का. तसं माणूस जन्माला आला की त्याचा शेवट हा ठरलेला आहे. मग मधल्या काळामध्ये आपल्याला जो भगवंताने जीवन दिलेलं आहे त्या काळामध्ये आपण आपला परमार्थ साधाचा मोक्ष साधून घ्यायचा. पण माणूस संसारामध्ये इतका रममाण होतो की त्याला मानव जन्माचं कल्याण कशात आहे हे नक्की लक्षात येत नाही. पंच इंद्रियाद्वारे जे सुख मिळतात, म्हणजे छान गोष्टी पाहायच्या, खाण ऐकायचं, फिरायचं, गाडी, घर, बंगला, फ्लॅट, त्याच्यामध्येच तो माणूस धडपड धडपड करत जगतो. मला नाही बाबा मोठा फ्लॅट घ्यायचा, मला मोठी गाडी घ्यायची, माझ्या पोरांना मोठ्या शाळेत घालायचं, खूप पैसे कमवायचे, खूप पैसे कमवायचे, वेळ मिळाला की फिरायला जायचं, परदेशी जायचं. आणि त्याच्यामध्येच माणसाला आपण खूप कर्तबगार आहोत, खूप आपण म्हणजे यशस्वी जीवन जगलो असा त्यांचा गैरसमज होऊन जातो आणि तो सगळा माज म्हातारपणे निघून जातो. भौतिक सुखाची गोडी लागली की तेच खरं सुख आहे असं आपल्याला वाटतं नाही. मोठा फ्लॅट घेतला, 3 फ्लॅट BHKच्या ऐवजी 4 BHK घेतला की माणसाला वाटतं मी किती प्रगती केलं आहे का कोणाकडं माझ्या भावासारखं, माझ्या भावांकडे मित्रांकडे 4 BHK फ्लॅटच नाही, मीच एकटा 4 BHK. पण तुमचे मित्र तुमच्यापेक्षा किती आनंदी जीवन जगतात ते पहा. तुम्ही आनंदी आहे का नाही? तुम्ही हप्ते भरता भरताच वाकडे झालेत. दाखवणं ही गोष्ट वेगळी आणि मनामध्ये समाधान पावणं ही गोष्ट वेगळी. मनात समाधान आहे का ते पहा. जर मन समाधानी नसेल तर ते सुख तुम्हाला कधी सुख देत नाही. आणि मग मायावेष्टी सुखदुःखामुळं सच्चिदानंद अक्षय सुख जे प्रभुदर्शनामध्ये आहे ते मात्र माणसाला मिळत नाही. हृदयामध्ये एक क्षणभर तुम्हाला परमेश्वराचं दर्शन होणं ही जी आनंदाची गोष्ट आहे तेवढा आनंद जगात कशाचाही नाही. हा अनुभवाची गोष्ट, हे सांगून समजत की हृदयामध्ये भगवान नारायणाचं दर्शन तुम्हाला झालं, तो जो सगळं शरीरभर आनंद पसरतो, मन तल्लीन होऊन जातं, कुठल्या गोष्टीचं दुःख होत नाही.
तीच गोष्ट खरा आनंद आहे. तो आनंद मिळवण्याचा प्रत्येकाने प्रयत्न केला पाहिजे. दासबोधामध्ये रामदास स्वामी सांगतात ते, जिता सार्थक नाही केले, व्यर्थ आयुष्य निघून गेले, मुळी धान्याची नाही पेरले ते उगवेल कैचे, जरी केले ईश्वर भजन तरीच होईजे पावन, जैसे व्यवहारिता धान्य रासी माथा लाभे, दिदल्या विन पाविजेना पेरल्या विन उगवेना, ऐसे जे हे वाक्य जना ठाऊकची आहे. जिता नाही भगवत भक्ती मेल्या कैची होईल मुक्ती, असो जे जे तैसे करती ते ते पावती तैसीच. धान्य पेरलं तर उगवतं, मग धान्याची रास मिळते. तसं तुम्ही जर भगवत भक्ती केली तर तुम्हाला सुखसमाधान आहे, मृत्यूनंतर तुम्हाला कल्याण तुमचं आहे. ज्ञानेश्वर महाराज सुद्धा हरिपाठामध्ये काय सांगतात आहे की मनुष्य जीवन चालवण्यासाठी खूप कष्ट घेतो, पण देवासाठी मात्र तो वेळ देत नाही. सायास करशी प्रपंच देण्याशी हरीशी न भजशी कवण्या गोड्या. हरीचं भजन करायला वेळच नाही माणसाला, संसारामध्ये साठी मात्र भरपूर वेळ आहे. आणि तुकाराम महाराज सांगतात की तो आयुष्य क्षणाक्षणाने कमी होते, नाही का. आता एखाद्या माणसाला 70 वर्षाचं आयुष्य आहे, त्याचा 5वा वाढदिवस साजरा केला म्हणजे काय झालं, त्याचं वय राहिलं आता 65, 50वा वाढदिवस साजरा केला म्हणजे आता तुझं आयुष्य किती राहिलं, 20. हे माणसाने ओळखलं पाहिजे की आपण वाढदिवस करतो म्हणजे काय, की आपलं मृत्यूकडं आपण झपाट्याने पुढं चाललेलं आहे, मग ते जागृत व्हायला पाहिजे वाढदिवसाच्या दिवशी. आता माझ्याकडे थोडा काळ राहिला, मी आता भगवंतासाठी वेळ देणार, भगवंताला प्रसन्न करून घेण्याचा प्रयत्न करणार. जर तरुण वयामध्ये जर तुम्ही वेळ दिला नाही भगवंताला तर म्हातारपणी ती सवय नसल्यामुळे नडतं, काही करता येत नाही. रामदास स्वामी सुद्धा सांगतात, घटका गेली पळे गेली तास वाजे ठाणाना, आयुष्याचा नाश होतो तू राम कार्य मानाना. त्याच्यामुळं लहान मुलांपासून आपण सगळ्यांना भगवंताच्या नामस्मरणाची सवय लावली पाहिजे. एक छोटंसं का होईना पोथी वाचावी, भगवंताचा एक रोज माळ जप तरी करावा, सुट्टीच्या दिवशी निदान एक दिवस मंदिरामध्ये जावं, काही सिरियल पाहायची कंटाळा आला तर भगवंताची सिरियल पाहावी, गप्पा मारताना भगवंताबद्दलच मारावे. आता मग तुकाराम महाराज हे समजून सांगताना व्यवहारातले उदाहरणं देतात. ते काय सांगतात ते की माणूस काळ नेहमी शेजारी उभा आहे, म्हणजे त्याचा मृत्यू नेहमी त्याच्या शेजारी उभा असतो. तो वाटच पाहत असतो की यांचे दिवस कधी भरतात, नाही का. मग त्याचं उदाहरण त्यांनी काय दिलं की कळी काळाला कोणी हरू शकत नाही, म्हणजे तुम्ही किती प्रयत्न केले तरी मृत्यूला तुम्ही टाळू शकत नाही, नाही का. म्हणून अपमृत्यू, अकाल मृत्यू ही दोष जे आहेत ती नामस्मरणाने दूर होतात. परमेश्वराचे नामस्मरण, त्याच्या दर्शनाची इच्छा मानवी जीवनाची उद्दिष्ट असली पाहिजे. बोका जसा उंदराला घेऊन जातो तसं काळ आपल्याला घेऊन जातो. म्हणून हे कायम लक्षात ठेवायचं की आपला मृत्यू ही सत्य घटना, एकमेव सत्य आहे की प्रत्येकाला मृत्यू येणार आहे. त्याच्यावर तुकाराम महाराज सांगतात, काळाचे सदैव भान ठेवा. प्रत्येक क्षण आपल्या वाटेला जो आलेला आहे तो भगवत चिंतनामध्ये घालवा, त्याच्यात जीवनाचं खरं कल्याण आहे. पण तुकाराम महाराज हा जो आपल्या मनाला उपदेश ठसवला आहे तर त्याची आठवण कायम ठेवा. एक काळ सदैव उभा आहे. एकनाथ महाराजांची गोष्ट एक सांगली जातं. एकनाथ महाराजांना एका माणसाने विचारलं की तुम्ही नेहमी भगवत चिंतनात कसे असतात मग्न, तुम्हाला म्हणजे नेहमी चांगलं वागायला कसं जमतं, आम्हाला नाही जमत. तर जाऊ दे, तो विषय राहू दे, तुझा हात बघू मला. हात पहिला, अरे म्हणलं तुझा तर 8 दिवसांनी मृत्यू आहे. तो हो, आता एकनाथ महाराज सांगतात ते म्हटल्यानंतर तो माणूस मनात घाबरला, 8 दिवसच आपलं आयुष्य आहे. घरी गेला, लोकांचे देणे होते ते देऊन टाकले. आता त्याच्या लक्षात आलं 8 दिवसच आपण जिवंत राहणार आहे, कशाला भांडा कोणाशी, नाही का. त्यांच्याशी भांडणं होते, त्यांच्याकडे जाऊन हात जोडून आला. बायका मुलांना समजून सांगितलं कुठं पैसे आहेत, काय इस्टेट आहे, आणि सगळ्यातला मोह त्याने कमी करून टाकला. त्याला रात्रंदिवस चिंता होती की आपल्याला मृत्यू दिसणार. तो एकनाथ महाराज सांगितलं म्हणजे मृत्यू नक्की येणार आहे. 8 दिवस तरी कोणाला दुखवलं नाही, कोणाचं वाईट चिंतलं नाही, ज्यांना मदत करता येईल त्यांना केली, सगळ्यांनी चांगलं. 8 दिवस झाले, त्याला वाटलं आज मृत्यू पाहिलं, सकाळी उठला जिवंत. एकनाथ महाराजांकडे पळत आला, मला महाराज तुम्ही तर म्हणले होते 8 दिवस जीवन, आज 9वा दिवस आहे, मी तर जिवंत आहे. ते म्हणले ठीक आहे, मला एक सांगतो, 8 दिवस कसा वागला? मी खूप वेगळा वागलो, मी कोणाशी भांडलो नाही, कोणाला कधी वाईट बोललो नाही, कोणाचे पैसे चुकवले नाही, सगळ्यांचे देणे देऊन टाकले, सगळ्यांशी बोल, जे शत्रू होते त्यांच्याशी जाऊन सुद्धा सलगी केली की माझ्या मृत्यूनंतर कोणाचे शिवाशाप मला नको.
मग ते म्हटले, मी हेच करतो, मी नेहमी मृत्यूचं भय मनामध्ये ठेवतो की आपला मृत्यू येणार आहे, आज येईल का उद्या येईल, मग आजचा दिवस तर मी चांगलं वागलं पाहिजे. मी चांगला का वागतो, याचं कारण, शांत का राहतो, तर याचं कारण आहे की मला माझ्या मृत्यूची जाणीव सदैव असते. माणसाने मृत्यूची जाणीव सदैव ठेवायची की आपलं आयुष्य काय असं खूप अपार आहे असं नाही. जो काळ मिळाला त्या काळामध्ये आपण भगवत bhakti केली पाहिजे, लोकांशी चांगलं वागलं पाहिजे, परोपकार केला पाहिजे, दानधर्म केला पाहिजे. खूप पैसा साठवला म्हणजे सुख मिळते ही चुकीची गोष्ट मनातून काढून टाकायची आहे. परमेश्वर चिंतनासाठी थोडा तरी वेळ द्यायचा. रामकृष्ण.